अखेर त्या यदुवीराची समजूत घालण्यात यश आलं बरं का. अहो, नामदेवाचा हट्ट मानून रोजच त्याचा नैवेद्य जेवणारा पांडुरंगच तो. पण आता श्रीहरी मोठा झालाय. त्याला भोजन वाढण्यात त्याच्या आईसोबत राण्या पण आहेत. सगळ्यांनी जेवायला काय काय पदार्थ केलेत बघूया तरी. म्हणे माता यदुवीरा सुंदरा, जेवी बा आता.
म्हणे माता यदुवीरा सुंदरा, जेवी बाता सुंदरा, जेवी बाता. म्हणे माता यदुवीरा सुंदरा, जेवी बाता सुंदरा, जेवी बाता. सनकादिक मुनी जन प्रार्थिती जोडून या हाता, सुंदरा जेवी बाता, सुंदरा जेवी बाता. सोनियाचे ताट वाढिले केशरी साखर भात, गव्हल्याची ती खीर वाढिली दूध साखर त्यात. सोनियाचे ताट वाढिले केशरी साखर भात, गव्हल्याची ती खीर वाढिली दूध साखर त्यात. गरे बर्फीच्या आणि पाकवड्या ठेविल्या आत, गरे बर्फीच्या आणि पाकवड्या ठेविल्या आत. वाटी भरून या पधे वाढिले साखर मिश्रित, वाटी भरून या पधे वाढिले साखर मिश्रित. सुंदरा जेवी बाता, सुंदरा जेवी बाता. रुक्मिणीने लाडू वाढिले घ्या विश्वनाथा, रुक्मिणीने लाडू घ्या विश्वनाथा. भामेचा तो सुंदर मांडा, भामेचा तो सुंदर मांडा, जेवी बा अनंता. पादुकाला धरून राहिली जांबुवंत सुता, पादुकाला धरून राहिली जांबुवंत सुता. गंगा जळाची झारी भरुनिया उभी जगन्माता, सुंदरा जेवी बाता, सुंदरा जेवी बाता. म्हणे माता यदुवीरा सुंदरा, जेवी बाता, सुंदरा जेवी बाता. सनकादिक मुनी जन प्रार्थिती जोडून आता, सुंदरा जेवी बाता, सुंदरा जेवी बाता, सुंदरा जेवी बाता.